समीर भाई, काय चाललंय, काय करायला?
काय सर, कोंबड्यासनी घालायला फीड कापालोय सर.
अहो पण असं जर कापत बसला तर दिवसची रात्र होऊन जाईल की हो.
काय करणार सर, शेवटी कापणार कापायलाच पाहिजे.
अ त्यासाठी हे घ्यायचे तुम्हाला आणले मशीन. मशीन मध्ये करा काम.
हा मशीन.
त्या मशीन मध्ये तुमचं काम जे आहे ते दोन मिनिटात होऊन जाणार आहे. त्याला तुम्हाला दाखवतो त्याचा डेमो.
डेमो खूपच सिंपल आहे. तुम्ही मशीन ऑन करा. मशीन ऑन झाली की त्याच्यामध्ये मार्केटमधून आणलेला कोणताही भाजीपाला त्याच्यामध्ये टाकून घ्या. टाकून घेताच तो एकदम बारीक होऊन जाईल आणि बारीक भाजीपाला जो आहे ते कोंबड्या व्यवस्थित आणि नीटपणे खातील. जेव्हा हा भाजीपाला तुम्ही असाच कोंबड्यांसमोर टाकून दिला तर त्या जास्तीत जास्त प्रमाणात वेस्ट करतात, कारण बारीक नसल्यामुळे त्या पूर्णपणे खात नाहीत. आणि मशीनमधून जेव्हा तुम्ही टाकून घ्याल तेव्हा त्या बारीक झाल्यामुळे त्याचा कण अन कण ते पूर्णपणे खाऊन टाकतील आणि त्यामुळे तुमचा जो फीडचा होणारा अतिरिक्त खर्च आहे तोही वाचून जाईल आणि तुम्ही केलेली जी मेहनत आहे, भाजीपाला जो काही जमा केला आहे तो सुद्धा तुमचा वेस्ट जाणार नाही.
समीर भाऊ, कशी वाटली मशीन?
हा मशीन एक नंबर आहे सर.
काम होते फटाफट?
काम दोन मिनिटात.
मशीनमधून बारीक केलेला भाजीपाला हा कोंबड्या तर नक्कीच आवडीने खातील, पण जर तुमच्याकडे शेळ्या असतील, गायी असतील, मेंढरं असतील त्यांना सुद्धा हा भाजीपाला घालू शकता, जेणेकरून तुमच्या फीडवरचा खर्च जो आहे तो कुठे ना कुठे कमी होत जाईल आणि तुमचा व्यवसाय जो आहे तो नक्कीच फायदेशीर ठरेल. मशीनची किंमत आहे फक्त आठ हजार नऊशे रुपये. त्यासोबत तुम्हाला मिळेल all over India free home delivery. तर वाट कसली बघताय, लगेचच स्क्रीनवर दिलेल्या Gangotri AgriProच्या नंबरवर कॉल करा आणि आजच आपली मशीन बुक करा. धन्यवाद.